गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हां, तर स्वागत आहे तुमचं आपल्या मस्त मस्त अशा सकाळचा ब्लॉग चालू आहे आपला. आणि हो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावना बहिणो. जैन जैन अजून सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा. तर इकडे आपला मसाला भाजणं चालू आहे बरं का. आता ह्या मिरच्या आहे ना मस्तपैकी अशा भुगण्यात भाजून घेते. हा, तुम्ही म्हणता संगीत तुम्ही तर चुलीवर भाजतात ना मसाला, मग काय आलं? हा, काय राव, तुम्हाला तर माहिती आहे ना आता पावसाळा चालू आहे आणि पावसामध्ये कसं चूल पेटत नाही ना आपले. एक तर सरपण ओलं झालं, एक तर आपल्याला चूल मांडायला पण बाहेर जागा नाही, मग त्याच्यामुळं. आणि समोरच्या ताईनं हे चार किलोचा मसाला आहे, ऑर्डर आहे त्यांच्यावाली. तर त्या म्हणल्या ताई आम्हाला द्या म्हणल्या प्लीज, तुम्ही ते चुलीवर नका भाजू म्हणजे आता या बाई गॅसवरच भाजा म्हणल्या, काय नाही बात, कारण की त्यांना जरुरी होतं मसाला लवकर देणं. मग त्याच्यामुळे त्या म्हणल्या काय बात नाही ताई, तुम्ही दुसऱ्या वेळेस मग आम्हाला चुलीवर मसाला भाजून द्या. म्हणलं ठीक आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावांनो बहिणींनो. तर बघू शकता असा आपला चाललाय आता मसाला. आणि मी कसं माहिती आहे का तुम्हाला एक सांगतो, त्याला मोठा नसते, लय मोठा तयार करून सही ना मी ठूत नाहीये, ताजा ताजा देत असते. कोणाची आली चार किलोची ऑर्डर, दोन किलोची ऑर्डर तर मी ताजा करून देत असते. हे आपल्या इकडे धने तेजपत्ता सगळं याच्यामध्ये. आणि हो मसाला आपला एक नंबर आहे बरं का, चवीला लय भारी आहे मसाला, तुम्ही घेऊन बघा. म्हणजे गॅरंटी की बाबा तुम्ही एकदा घेतला ना तर तुम्ही बार बार घेता. एक एका ताई साहेबांनी सात सात आठ आठ किलो मसाला घेतलेला आहे आपल्याकडून. आणि मला मध्ये काम बंद केलं तर तुम्ही माझा बंद का केलं तर तुम्हाला तर माहिती आहे पाऊस. आणि ह्या मसाल्याचे मी पंधरा दिवसापासून पैसे घेऊन ठेवलेत, पूर्ण वीस किलोचा मसाला आहे आपला. तर पंधरा दिवसापासून मी पैसे घेऊन ठेवले तर, आणि ऊन नाहीये, तुम्हाला तर माहिती आहे ऊन नाहीये, वातावरण असं आहे. आणि आपलं काय घरचं कांडप नाहीये, मिरची कांडप आपल्याला असं भाजून सही बाहेरूनच आणावं लागतंय कुठून. म्हणजे लोक देत नाही, ते लोक मध्येच नाही बाबा, ते मिरच्या चिंबात्यात, मिरच्या होत नाहीत ना पावसाळ्यामध्ये, मिरच्या चिंब होत्यात ना, ते चिंबात्यात म्हणजे कसं कडक नाही राहत ना. हे बघा, हे का हे का हे तरी पण मी दोन तीन दिवस झालं, चार आज चार दिवस झाला वाळात्यात ह्या, चार दिवस नाही आठ दिवसापासून वाळतात ह्या मिरच्या पत्रावर. रोज जाते पत्रावर, रोज काढते, म्हणजे हे एवढी मेहनत लागते त्याला. ते म्हणताना वर ठुती का काय आठ दिवस नाही, रोज आणते रोज वर ठुते.
आणि हे असं जे आपण थोडा थोडा म्हणजे करतो का चार पाच चार किलोचा पाच किलोचा ते मसाला चांगला राहतो. तुम्ही घंगाळभर ते मसाला करता, तुम्ही म्हणता ही एवढा मोठा करती मसाला लय तीस आणि चाळीस किलोचा मसाला म्हणजे त्याच्यात चव नाही राहते. हे जसं आपण आपलं आपलं घरचं कसं घर घरचं खाण्यासाठी करतो थोडं मस्तपैकी, ही चव याच्यामध्ये राहते मसाल्यामध्ये. दोन किलोचा करायचा, चार किलोचा करायचा, पाच किलोचा असं. एवढी मेहनत लागते. मसाले भाजण्याचा खेळ नाहीये बा नवीन, खूप त्रास होतोय, खूप असं चेहऱ्याला आग होतीये. आणि असं झालंय की आता घरामध्ये आहे ना सगळे धुपून एकच समजा हे झाले, पंख्याला बाहेर बाहेर जायला जागाच नाही. हो आपलं काय असं नाही बरं का की मसाला आणायचा आहे कुंकून पण आणि तुम्हाला दाखवायचा आहे माझा मसाला झालाय. मी सगळं याच्यामुळे कशामुळे दाखवते तुम्हाला संगीताई <coughs> कशामुळे दाखवतात तुम्हाला एकीने आला पाहिजे की मी घरी मसाला करते म्हणून, असं नाही की कोणाकोण आणायचा आहे <coughs> आणि मग ते इकायचं आहे, तसं नाही का बरं बरं का भावना बहिण तसं केलं असतं ना डोकं असं झणझण व्हायला लागले. आता माझ्या घरी पंचवीस किलोची ऑर्डर आलती, मग ते तसं दिलं असतं मी आहे की नाही, पण मी नाही म्हणलं, मी म्हणलं नाही म्हणलं थांबा जास्त म्हणलं.
बोरी के अंदर रखा गया था। शाम के पाँच से छह बजे के दौरान उसकी हत्या की गई थी। सर, वो कौन थी, क्या नाम था, क्या काम करती थी और लास्ट टाइम उसने क्या खाया पिया था, उसकी दिमागी हालत कैसी थी, इन सब के बारे में बताइए। बिल्कुल, वो अभी बिलकुल बात नहीं है, बिजी है, ये कुछ ज्यादा ही तेज
कसा आहे आपला मसाला सांगा बरं एक एक कमेंट करून मस्त तुम्ही. एक एक कमेंट करा भावना बहिणो. मस्त पैकी
नहीं, हम लोग अपना काम तो कर ही सकते हैं। पुलिस को
पण आता हे वाटल्या जाईन का रे?
और उनमें से इतने।